नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vocational एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हातोडा या हत्याराबद्दल. आपण विविध कामामध्ये हातोड्याचा वापर करत असतो. हातोडा म्हणजे काय, तर इंजिनिअरिंग वर्कशॉपमध्ये ठोक कामासाठी उपयोगात येणारा एक हत्यार आहे. हातोडा हा अनेक कामासाठी वापरला जातो, जसे की पंचिंग, बेंडिंग, चिपिंग, फोर्जिंग किंवा रिवेटिंग. वेगवेगळ्या आकारात व वजनामध्ये हातोडा हा उपलब्ध असतो. हातोड्याचं जे हेड असतं ते कार्बन स्टील पासून तयार केलेले असते. तसेच हातोड्याचा दांडा असतो किंवा हँडल असतं हे लाकडापासून तयार केलेले असतं. कारण ज्यावेळेस आपण ठोककाम करतो त्यावेळेस त्या ठोककाम करताना त्याच्यामध्ये काही व्हायब्रेशन्स येतात किंवा कंपन येतात. ते कंपन सहन करण्यासाठी आपल्या हातोड्याचा दांडा किंवा हँडल हे लाकडापासून बनलेले असते. यानंतर आपण बघूया हातोड्याचे विविध भाग. बघा, हातोड्याचा पहिला जो भाग आहे तो आहे हेड किंवा टोक. हे बनलेलं असतं लोखंडापासून, पण कोणत्या लोखंडापासून, तर हे हाय स्टील कार्बन पासून बनलेले असते. हा हातोड्याचा एकदम वजनदार असा भाग असतो. बघूया, हा जो आहे हा आहे हातोड्याचा हेड. त्यानंतर असतो फेस. खेळ ठोकण्यासाठी जो सपाट भाग असतो बघा, तो असतो फेस. हा इकडच्या साईडचा जो आहे सपाट भाग हा आहे फेस. त्यानंतर भाग आहे पिन. हातोड्याचा दुसरा टोक जे आहे ते विविध आकाराचे असतात, आपण त्याला काय म्हणतो पिन. ते बघा, हे जे आहे इकडच्या गोल साईजचा हा आहे पिन. आणि चौथा भाग आहे हँडल. हँडल म्हणजे आपण त्याला आपण मूठ म्हणतो. हँडल म्हणजेच मूठ. मूठ ही नेहमी लाकडापासून किंवा फायबर पासून, बऱ्याच वेळा स्टील पासून सुद्धा बनलेली असते, पण स्टील पासून बनलेल्या मुठीवरती आपण प्लास्टिकची एक आणखी एक मूठ लावलेली असते. इथपर्यंत कळालं असेल तर आपण समोर जाऊया. आता बघूया आपण हातोड्याचे विविध भाग. हातोड्याचा माथा म्हणजे हेड, फेस व वजन, आकार यावरून हातोड्याचे विविध प्रकार पडतात. त्याचे मुख्य चार प्रकार आहेत ते बघूया. पहिला आहे गोल माथ्याचा हातोडा म्हणजेच बॉल पिन hammer. त्यानंतर आहे सरळ माथ्याचा हातोडा म्हणजे स्ट्रेट पिन hammer. त्यानंतर आहे आडव्या माथ्याचा हातोडा म्हणजे क्रॉस पिन hammer आणि पंजा हातोडा म्हणजेच काऊ hammer. यानंतर आपण एका एका प्रकाराची माहिती घेणार आहोत. पहिला प्रकार आहे आपला गोल पिन हातोडा किंवा गोल पिन hammer, त्याला आपण म्हणतो गोल माथ्याचा हातोडा. वर्कशॉप मध्ये सर्वसामान्य कामासाठी बॉल पिनचा जास्त वापर केला जातो. या पेनचा आकार हा अर्धगोलाकार असतो. हॅमरच्या बॉल पेनचा उपयोग चिपिंग किंवा रिवेटिंग साठी केला जातो. छिन्नीने धातूचे तुकडे करताना छिन्नीला ठोकण्यासाठी बॉल पेन हॅमरचा उपयोग केला जातो.
तर बघा मित्रांनो, इथे तुम्ही बघताय या एका साईडला फ्लॅट आहे तर एका साईडला अर्ध गोलाकार आकाराचा एक पेन तयार केलेला आहे. या अर्ध गोलाकार आकाराच्या पेनमुळेच या हातोड्याला नाव दिलेलं आहे बॉल पिन hammer, बरोबर. यानंतर दुसरा जो प्रकार आहे तो आहे आपला क्रॉस पिन hammer, त्याला आपण म्हणतो डाव्या माथ्याचा हातोडा. क्रॉस पिन हॅमरचा पेन हा सरळ असतो, परंतु तो हँडलला काटकोनात असतो. या हॅमरचा वापर एका दिशेने धातू पसरवण्यासाठी होतो. बघा या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर एक साइड फ्लॅट आहे, जो फेस आहे हॅमरचा तो फ्लॅट आहे आणि दुसरा जे पेन आहे दुसरी साइड ती बघा अशी सरळ आहे, पण आपले जे दांडा आहे किंवा जे आपले जे हँडल आहे हातोड्याचं त्याला 90 अंशामध्ये किंवा काटकोनामध्ये तो पेन आहे, म्हणून त्याला आपण काय म्हणतो क्रॉस पिन hammer. यानंतर तिसरा टाईप आहे आपला स्ट्रेट पिन hammer. बघा आधी आपण क्रॉस पिन hammer बघितला आणि हा आहे स्ट्रेट पिन hammer. दोघांमध्ये फरक एवढाच आहे की क्रॉस पिन hammer मध्ये आपली पेन हा हातोड्याच्या दांड्याला किंवा हँडलला हा क्रॉस होता, पण स्ट्रेट पिन hammer मध्ये आपला पेन हा हातोड्याच्या दांड्याला स्ट्रेट असणार आहे, सरळ असणार किंवा समांतर असणार आहे, बरोबर. त्यानंतर आपला पुढचा जो पार्ट आहे तो आहे काऊ hammer किंवा पंजा hammer. बघा इथं एक साइड तर फ्लॅट आहे, आपण हातोडाने खिळे वगैरे ठोकण्यासाठी वापरू शकतो, पण जी दुसरी साइड आहे किंवा दुसरी बाजू आहे त्याची ती अशी पंजासारखी आहे किंवा क्लाव सारखी आहे, जी खिळे काढण्यासाठी उपयोगात येते. ठीक आहे, इथपर्यंत. यानंतर आपण बघणार आहोत हातोड्याचा वापर कसा करावा, म्हणजे सेफ यूज ऑफ hammer किंवा सुरक्षित वापर. यामध्ये पहिला पॉइंट आहे, हातोडा वापरण्या अगोदर हातोड्याचा दांडा हा एकसंघ असल्याची खात्री आपण केली पाहिजे. म्हणजे दांडा आणि आपल्या हातोड्याचा हेड हे चांगल्या प्रकारे फिट आहे की नाही हे चेक करून घेणे अत्यंत गरजेचे असते. त्यानंतर दुसरा पॉइंट आहे, कामानुसार योग्य त्या प्रकारची व वजनाची हातोडी वापरावी. जसं आपलं काम असेल, जर हलकं काम असेल तर आपण हलका हातोडा वापरायला हवा, जड काम असेल तर आपल्याला जड हातोडा किंवा जास्त वजनाचा हातोडा वापरायला पाहिजे. तिसरा पॉइंट आहे, हातोड्याचा माथा व तोंडावर तेल व ग्रीस लावलेले नाही याची खात्री करून घ्यावी. म्हणजेच काय, हातोड्याचा जो माथा आहे किंवा फेस आहे त्यावर जर तेल लावलेलं असेल तर तो हातोडा आपण ठोकताना त्यावरून बाजूला सरकेल किंवा सटकेल, त्यामुळे हेडवर किंवा माथ्यावर कुठल्याही प्रकारचं तेल वगैरे किंवा ग्रीस वगैरे लावलेलं नसावं याची आपण खात्री करून घ्यायला हवी. त्यानंतर आहे, हातोडा वापरताना दांड्याच्या कोनास टोकास धरावे.
आपण हातोड्याचा दांडा जेवढा दूर धरला त्याच्या फेसपासून किंवा हेडपासून तेवढा आपल्याला जोरात मारा करता येतो. जेवढा आपण दांडा हा हातोड्याच्या म्हणजे फेसच्या जवळ पकडला तेवढा मारा कमी लागतो. त्यामुळे आपण हातोड्याचा वापर करताना कधीही आपल्या हातातलं हँडल हे शेवटच्या टोकाला धरले असलेलं असावं. त्यानंतर पाचवा पॉइंट आहे, मोडलेली किंवा तडा गेलेली हातोडी वापरू नये. बरोबर, काय होईल, यामुळे चांगल्या प्रकारे ठोककामही करता येणार नाही किंवा त्याचा जो फोर्स आहे तेवढा लागणार पण नाही आणि आपल्यालाही इजा होऊ शकते. बरोबर, तर हे होतं हातोड्याबद्दलची संपूर्ण माहिती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, Share करा आणि चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.